नमस्कार, inpublic news मध्ये मी रोहित हेगडे आपलं स्वागत करतो. सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि या रणधुमाळीमध्येच गेल्या 2 दिवसापासून उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत प्रक्रिया सुरू झाली असून नगरपालिकेच्या उमेदवारी अर्जामध्ये शुकशुकाट पाहायला मिळतोय. जनतेच्या मनात असा प्रश्न निर्माण होतोय, संभ्रम निर्माण होतोय की नक्की आम्ही जायचं कोणासोबत, कारण नेते आणि पक्ष एकमेकात युती करतायत, विलीन होत आहेत, परंतु अद्याप ते चित्र स्पष्ट झालेलं नाही. inpublic news सांगोल्याच्या या राजकारणावर असू द्या, निवडणुकीवर बारकाईने लक्ष देऊन आहे, परंतु लोकांचं असं मत येते, जनता असा प्रश्न सवाल करते, प्रश्न करते की आम्ही नक्की जायचं कोणासोबत, राहायचं कोणासोबत आणि मत द्यायचे कोणाला.
निश्चितपणानं जनतेनं किंवा मतदारानं हे जागृत राहिलं पाहिजे. आज जर आपण बघितलं तर कोणाची कोणासंग कधी युती होईल हे सांगता येत नाही, हे अशी परिस्थिती निर्माण झाली आणि या परिस्थितीत कार्यकर्ता हा भरडला जातोय.
सांगता येत नाही, सांगता येत नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
दिसतात एकमेकाबद्दल गुणगौरव करतात एकमेकांचा, किती आमचे विरोधक जरी असले तरी, पण प्रत्यक्षात जर तुम्ही मतदारामध्ये गेला किंवा जे तळागाळातले कार्यकर्ते आहेत ते एकामेकाच्या जीवावर सुद्धा उठतात किंवा परिस्थिती आहे तशी.
अशी भयावह परिस्थिती आहे. बरोबर.
आणि एक शब्द जरी आपल्या नेत्याबद्दल कुणी चुकीचा बोलला किंवा नेत्यानं माझं काम केलं नाही एवढं जरी बोललं तरी तो कार्यकर्ता दुसऱ्या कार्यकर्त्याच्या अंगावर जातो किंवा त्याला अशोभनीय भाषेमध्ये बोलतो. मग या परिस्थितीत नेत्यांनीही कार्यकर्त्यांसाठी प्रामाणिक राहिलं पाहिजे. आज संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण त्या पद्धतीने चाललंय, त्यात मला काय जास्त बोलायचं नाही.
बरोबर.
आणि आज आमच्यासारखे जे चळवळीतले कार्यकर्ते आहेत, आज तुम्ही पाहिलं 4.5 वर्ष 5 वर्ष काम करणारे कार्यकर्ते, पण या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये कुठेही दिसत नाहीत.
5 वर्ष.
कारण आम्हाला ना पक्ष आहे, ना पार्टी आहे, ना जात आहे, ना भेद आहे. आम्ही फक्त या सांगोल्याचा, या तालुक्यातल्या जनतेचे प्रश्न प्रशासनापुढे मांडणं, प्रशासकीय अधिकाऱ्यासमोर मांडणं किंवा लोकनियुक्त पदाधिकाऱ्यापर्यंत मांडणं आणि लोकांना न्याय मिळवून देणं एवढं आमचं काम आहे.
विकास.
आणि त्यामध्ये आम्ही सातत्यानं काम करत राहतो. असे माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते आपल्याला या शहरात आणि तालुक्यात भेटतील की ज्यांना पक्षाचं बंधन नाही किंवा पार्टीचं बंधन नाही, पण तरी सुद्धा ज्या एक मतदार म्हणून लोकांना पक्ष पार्टी हा आवश्यक असते. या तालुक्याचं राजकारण वेगळं होतं, प्रत्येक तालुक्याला प्रत्येक जिल्ह्याला ठरलेला निधी होता.
पूर्वीच्या काळचं बरोबर.
पण आता कुठल्या पक्षाचं या ठिकाणी सत्ता आहे त्यानुसार या निधी ठरला जातोय.
त्याच्यावर निधी ठरतोय.
आणि म्हणूनच आज जर आपण बघितलं तर कुणाशी युती करायची ह्या येणाऱ्या निधीवर ठरायला लागलं.
जनतेला असा एक प्रश्न सुद्धा पडला अरविंद भाऊ की ह्या सगळ्या युत्या झाल्या तर पक्ष विरोधी पक्ष राहणार नाही आणि यातून सांगोलकरांचा विकास होईल का आणि तो कशा पद्धतीने असणार आहे विकास?
निश्चितपणानं निधी येण्यासाठी जर सर्वांनी एकत्र आलं तर हे एकत्र येत असताना या निधीचा योग्य विनियोग होण्यासाठी किंवा योग्य ठिकाणी त्याचा वापर होऊन जनतेचं काम होण्यासाठी विरोधी पक्ष हा सक्षम पाहिजेलच.
वापर होण्यासाठी.
जर कोणी विचारलंच नाही, आज आपण घरातून एखाद्या किराणा मालाची पिशवी घेऊन आलो तरी ही वस्तू एवढी आणायची आहे हे घरातून सांगितलं जातं.
बरोबर बरोबर.
आणि जादा घेतलं किंवा कमी केलं तर घरातच विरोध होतो.
बरोबर.
तर त्याच पद्धतीनं जर एखाद्या आज समजा एखादं काम ठरलंय, 5 लाखाचा निधी ठिकाणी 7 लाख टाकला तर कशासाठी टाकला, दुसऱ्या वार्डात काय देणार आहे का, तालुक्यातल्या बाकीच्या प्रश्नावर काय बोलणार आहे का, ह्यालाही महत्व राहत आहे.
विकासाचं काम आहे,
आणि
म्हणजे विरोधी पक्ष सुद्धा यामध्ये एक महत्वाची भूमिका पार. अरविंद भाऊ, आपण सांगितलं जनतेला कसा नेता हवाय, नेत्यांचे उमेदवारांचे पक्षप्रवेश तसेच पक्षातील होणाऱ्या युती आणि सांगोलकरांचा विकास या अनेक मुद्द्यावर आपण सविस्तर चर्चा केली. धन्यवाद.